AWAZ कसमादेचा. चांदवड तालुक्यातील राहुड गावच्या शिवारात वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला असून बिबट्या जेरबंद झाल्यानं परिसरातील शेतकऱ्यांनी व नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मागील महिन्यात राहुड येथील वृद्ध महिलेवर या बिबट्यानं हल्ला केला होता. त्यामुळं या ठिकाणी वन विभागानं पिंजरा लावला होता. बिबट्याची दहशत गेल्या काही महिन्यांपासून सुरू होती. अखेर हा बिबट्या जेरबंद झाल्यानं शेतकऱ्यांनी व नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.
तगडा आहे तो, काय करू? पाहतो पाहिला का? बारीक आहे पण ना.